बघा, पोल आपलं रवून सगळं टकाटक झाली होतं, पण काय अजून मिस्त्री झाले नाहीत बघा. तुम्हाला सांगतो, कसं तर पावसात रंग घेतलं आणि त्या दिवशी पाऊस आला. मग तुम्हाला सांगतो, मी त्याच्यावर ठिकी बिकी सगळं झाकून हे भिजू दिलं नाही. आता हे सगळं टकाटक झालंय, पण अजून काय आले नाहीत बघा. ही शेड उतरून घेतलं ना, मग मसराशनी हे आपल्याला उन्हापासून पावसापासून संरक्षण होतंय. हवा एक खड्डा शेणखत एवढा खड्डा झालाय, आपण रानात घातल्यापासून एवढा साठलाय राव, काय सांगायचं आहे. आणि शेळ्या वाट बघते ते बघा. आज शेळ्या आणि करडं एकत्र आहे ते बघा. हो काय, वाघरात शेळी आहे ती, करडं सगळं मिसळून टाकलंय. काय करायचं, सोडायचं म्हणलं तर हवा वेळच राहीना. आता म्हणतो सोडा व्हायची. रात्री पोरांनी ही सोडली होती. आता रेडकं बी तकडं पडली ती नव्ह का, कडवाळ तुम्हाला दाखवतो. तर बांधली ती हो, तुम्हाला माहितीच असेल. हवा ही आपल्या कडवाळमध्ये उन्हाळ्यात केलेलं कडवाळ. हवा ही एवढं कडवाळ आहे बघा. हवा ही रेडकं दोन इकडं बांधली, म्हणजे गावात ही धनुर. आणि विशेष म्हणजे ही बारकीच रेडकं आहे ती, पण धनुर ही पाक खाली. आणि कडवाळा फक्त ह्याला मसराशनी टाकतोय. शेळ्याला तर आता काय रानात हिंडाय झालंय. पाऊस पडला की लगेच शेळ्याला हिंडाय होते. हो काय, शेरड करड किती मोठा खांडवा पडलाय सांगा बरं. हा, आणि असला खांडवा राखायला लागतोय म्हणून आई बापाच्यात जाऊन बसली पूजा. पूजे, आता तुला ही करड नवं शिरड ह्यातली काहीच देत नाही. आता मी सगळी खांडवा ऐकणार आहे बोकडाचा, करडांचा. त्याशिवाय उपाय नाही ना, कारण काही मसरं शिरडं हे सगळे काय आम्हाला होत नाही एकट्याला. आणि तू नेहमी असा फिंद्या घालत बसती, म्हणून आता आम्ही निर्णय घेतलाय बोकडं इकायची. शनिवार पतूर आम्ही आता बोकडं इकून टाकणार आहे. तू या अगर नाही या, आम्ही एवढं लय टेन्शन घेत नाही. आता फक्त एवढं शेड फक्त कसं तर उतरून घ्यायचं आहे, कारण का शेड जनावराला लागते, पाऊस पाणी येतंय. हे बाई, ह्या बाजूला बी वाढवलंय बघा शेड, आणि ह्या बाजूला बी वाढवलंय, पण काय करायचं आहे, मिस्त्री झालं नाही. मिस्त्री आला असतं म्हणजे झालं असतं नाही सगळं. हो का, पाऊस पडल्यापासून तुम्हाला सांगतो, पेरूची झाडं सुद्धा टाकाटाक आली. कसं आहे पेरू बघा बरं, हो झाडं खतरे आली ती. आणि आता तुम्हाला सांगतो, खड्डं पाडायला येतं अजून. आणि आंब्याची, पुन्हा जांभळाचं एक झाड, नारळाची अशी झाडं लावायची ती. कारण का झाडं लावलं तरच फायदा आहे. भरपूर झाडं असतील तर पाऊस आहे, नाहीतर कुठला पाऊस. बापू, बापू काय करतोय तो? बापू एक सारखा बोकडा धरतोय आणि सारखा दाव पडतोय बघा. बापू लय खोडकर आहे, काय करायचं.
बघा, लय आता रानातली कामं पडली ती. रानात तुम्हाला सांगतो, तेव्हा ती पिपरणीच तुकडा आहे, त्याला पाळी घालायचं आहे, पेरायचं आहे. ट्रॅक्टरवाला काय आला नाही अजून. तुम्हाला सांगतो, आता सगळ्याच संकट पेराय आल्यामुळं ट्रॅक्टर जकडं बघल तकडे ट्रॅक्टरच गुतले. वेळेवर काय ट्रॅक्टर मिळत नाही. ती रानात आता जर पाऊस पडला तर त्यात गुडघाभर तणच होते, म्हणून ती लवकर पेरून घ्यायचं आहे. पण तुम्हाला सांगतो काय, ट्रॅक्टर अजून आलेलं नाही. आता आमच्याकडं बाजरी पेरची, तुमच्याकडं काय पेरची ती कमेंटमध्ये सांगा बरं. आता आम्ही काय करणार आहे, बाजरीची एक दोन तुकडं बाजरी करणार आहे, एक दोन तुकडी ज्वारी करणार आहे. म्हणजे पुन्हा आपल्याला मसरासनी शेरडासनी घालायला येते. आणि दोन तीन तुकडी मका करायची, पण जरा जमान करायची. अजून चांगल्या पावसाची वाट बघायची. हां, लय झोंब्या इथे बघा. हे माणसाच्या मागं सुख नसते बघा, कारण काय घरातलं टेन्शन असलं की त्यात बघा ही कामं तशीच अर्धवट राहते, ती कामच पूर्ण होत नाही ती. काय करायचं बघा, आता शेरडं सोडायची ती आपल्याला. शेरडं सोडली तर बरं आहे, कारण का बांधानी पण चांगलं चांगलं हिंडा झालंय आणि शेरडन करडं लय भारी आवडीन खाती ती. बापू, अरे बापू काय करतोय तो बघा. बापू कसा सायकली बसलाय तेव्हा दिसलाय का तुम्हाला? ए बापू, काय बसलाय रे बापू? बघा बसलाय निवांत. बापू शेरड लय भारी राखतो बघा. आता हो, ही आम्ही नेट बांधलेली तशीच आहे बघा, तुम्हाला दाखवतो. ही नेट का बांधली माहिती आहे का? वारा इतका भयानक सुटतोय राव की बोलायचं काम नाही. आणि मग काय होतं माहिती आहे का, ह्या वाऱ्याला, या नेटला वारं थटतंय, नेट पण फाटले. आता शेरडाकडल्या बाजूला सुद्धा लय वार लागतंय, तर तकडून सुद्धा आम्ही नेट बांधणार आहे. कारण का आता हे सगळं नेट बांधून घ्यायचं आहे, पण आधी म्हणलं शेतातली कामं उरकून घ्यावं होती आणि मग काय सगळं बाकीचं करून घ्यायचं आहे. असं काय ते करावं लागतंय, काय करायचं आहे. घरातली माणसं नाही ती शहाणी, नुसती धिंगाणा घालते ती, तर त्यांना बी तसंच तोंडावर मी आपटणार आहे बघा.